तर आता आहे ना मावशीकडे जाऊन मावशीला सरप्राईज द्यायचं आहे. सांगितलं नाही येणार आहे म्हणून आणि अचानकमध्ये आम्ही चाललो आहे. एवढे सगळे घेतले, पेढे घेतले. ओंकार आहे ना 12वी पास झाला आहे, त्यामुळे त्याला भेटायला चालले. आणि चिवडा घेतला आहे, बिस्किट पुडा घेतला आहे आणि आता केक घेतला आहे. चला आता जाऊया. आता झोपले असतील. किती वाजले?
आत्ता वाजले 3 वाजले.
झोपले असतील. चला पटपट जाऊ, जवळच आहे.
हां, चला.
आता आहे ना आम्ही घरी आलोय मावशीकडे. दरवाजा बंद आहे. घरी आहे की कुठे गेले ते पण माहीत नाही. आता घरी जाऊन बघतो कुठे आहेत ते. चला आता.
पिकू, चल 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 चल.
का पिकडे. चला चला चला, पकडा. पिशव्या द्या. कपडा. चल, शांत शांत चल.
उचलून घे सोना. ए, पाय पाण्यात जाईल, तिला उचलून घे. अरे, शूजमध्ये पाणी जाईल.
घ्या उचलून मग, मी कसं घेऊ?
ये.
बोललं नका ना.
नाही बोलत. हे डॉग आहे.
काय नाही करत, गप्प बसा.
चावत नाही ना कुत्रा?
नाही, गप्प बसा ना. अरे अरे, सोडतात कसं? किती यार.
तू खोलत नाही काय? ते खाली ठेव, माझ्याकडे ते. अरे, अजून तू टाईट करतेस. मम्मी.
कुकू.
कशाला मारून घेतेस बाई? कुकू. ए पिक्कू, ओरडू नको, सरप्राईज द्यायचं आहे आपल्याला. अरे, नीट खोल ना, तू टाईट केलंय सोना बोर्ड.
मला.
<laughs>
एकटाच आहे घरात?
नाही.
खोलतात कशाला?
आता खाड्याकडे बांधलेलं जाताना.
यानं अजून टाईट करून टाकलं वडून वडून.
नाही सुटत आहे.
ते म्हटलं वरातलं कोण बाय.
ही तिकडी यडी.
काय कुत्रीनं घाबरली?
नाही, कोंबडी दिसली म्हणते कुकू.
नाही सुटत रे.
कसा बांधला गेट तो?
पाणी पडलं ना त्याच्यामुळे जास्त टाईट झालं.
काय नाही करणार या.
नाही चावत ना?
नाही नाही.
पिकू.
जा.
अरे ले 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 ले.
आता ना आमचा प्लॅन कॅन्सल झाला आहे ना, प्रँक करायचा होता तो. सांगितलं नव्हतं तरी पण पिकू आहे ना बोलली ते कुकू आली आणि ह्यानी आवाज ऐकला नाही, खिडकीतनं लगेच बघितलं कोण आलं म्हणून, मग झालं कॅन्सल. मग आता आलोय आम्ही, बसलो वगैरे, चहा वगैरे प्यायलो आणि आता संध्याकाळी 6 वाजलेत. तर आता फुलं काढलेत बघा सोनचाफ्याची मस्त. तो कुठं गेला? ए तिकडं वरती चढून कशाला काढतो?
ठीक आहे.
भरपूर आहेत फुलं.
पिकूला घे ना 2 मिनिटं.
मी कशी घेणार, पाऊस पडतोय.
थांब मी काढतो.
नको मी काढते, मला पिकू दे. पिकूला कशाला आणले तू? ठेवायचं ना, आर्यन आहे ना. आली ती मागे लागून. बघा इथे पण आहे.
तिला खाली खाली सोडलं तर पाय खराब होतील तिचे.
छान वास येतो सोनचाफा.
सोन चापा.
चाफा
वाव,
मस्त आहे.
ठीक आहे.
असं आहे ना परफ्यूम जर भेटलं ना,
हे भरपूर आहेत फुलं बघ.
किती मस्त वास आहे.
ठीक आहे.
हे पसवलेलं कशाला काढली?
तूच बोललीस का?
बस झाली चल.
बस.
येत असेल तरच काढ. आणि इथे आळूची पानं बघा किती मोठे आहे. आपण आळवडी करतो ना, आळूचं पान,
बापरे,
2 पानाला अर्धा किलो पीठ लागेल.
केळीच्या पानांपेक्षा मोठं वाटत.
बघा केवढं मोठं आळवडीचं. आणि काय इथे दोडक्याचं आळ लावलंय, दोडका. आणि हे एखंड आहे, एखंड.
हे खंड म्हणजे?
आज हे असेल ना जवळ तर साप वगैरे घराच्या आजूबाजूला येत नाही. आणि हे चुरण आहे, आपण जे भाजी खातो ना चिकन सारखी भाजी होते, सुरण सुरण विकत भेटतं.
हं. हा हा, सुरण. ए हिला पकड ना 2 मिनिटं फक्त.
ती आता झोपणार आहे माझी बबली.
झोपणार आहे.
चल आपण गुलाब काढूया.
गुलाब मोडला काय रे? पांढरा गुलाब. बाई.
काय झालं?
गळायलाच लागला.
<laughs>
एक पण फुल नाही. वाव.
ओढ हातातली ओढ.
नको आहे काय वळे.
वाव.
वा, हा चांगला आहे, हा चांगला आहे. माशी गेले बघ. बाई, कसं धरलंय बघ फुलाला. हे बघ, इथे पण आळूची पानं आहेत, पण ही छोटी आहेत. ती कसं काय रे मोठी? शेणबिन टाकलेलं काय?
दुसरे नाही.
मग?
हे उंदरान घातलेली म्हणून दुसरे.
हा झाड कोणता आहे?
हे सोन कुठलं?
हा. तो पाठचा.
सोनचाफा हा ना?
हा हा, मोठा आहे तो.
तो तापाचा.
हा सोनचाफा, हा सागाचं झाड आहे.
सागाचं झाड, हा हा.
हे आमचं देवघर आहे.
हे काय?
चांगलं वाटतंय घातलं. इथे पण लावलं आळू.
लावले नाही, ते रुजलेलं आहे.
ते आपोआप आलेले आहेत ना.
इथं हळद आहे, हळद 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 लावले.
चल, जास्त आहे ना गवतात, नको फिरूस.
इथे मिरची पण लावली. मिरची काय, टोमॅटो, टोमॅटो, वांगी, मिरची. मग सुपारी लागले, नारळ पण लागलेत. दाट. हे बघ, मम्माने पण लावले.
Thank you.
चला आता. केळी पडली का?
मांजर आहे इथे इथे.
तीन आहे, तीन.
पिंकी.
ही बघ कुत्री, हिचा एक कुत्रा.
हात.
हात हात.
शकू, हे बघ शकू, पिल्ल बघ आणले बाहेर.
हे गप्प आहे, मांजर चावल बघ येऊन. ते बघ, मानेत मान टाकून
ढोपराच घातली तिथे.
या पिल्ल्यांची आई आहे.
हा.
ये ये ये.
अजून तशी दोन मोठी आहेत. मोठी तीन, छोटी तीन मांजर. हे याच्यावरच झोपायला लागलं मानावर.
पिकू चावेल.
असे करायचे.
चावतो.
असे करायचे, असे असे असे.
उलट नाही असं.
ती तोंडाजवळ हात नाही लावत, तिला भीती वाटते कुठे हात बीत पकडलं तर.
मांजराने चावल्यापासून नाही ते शांत झाली.
मांजरांनी चावलं नाही ना तिला? मारलं होतं ना मांजर?
मारलेलं, चावलेलं नाही, मारलेलं. आपण न्यायचं याला, नेऊया, घेऊया.
पिक्कूला धरून आहे ना. या मांजरांनी आहे ना पिक्कूला आहे ना धरून मारलं होतं.
त्याच्या आईला विचारून जा. त्या आईला नाही, त्याच्या आईला, मांजरच्या आईला, मांजरच्या. तर ओंकारानं 12वी पास झाला आणि आता पोलीस भरतीची तयारी करतोय, म्हणून त्याच्यासाठी पेढे घेऊन आले मी. आले तर आणि एका वर्षात पोलीस होऊन दाखवायचे त्याला.
<laughs>
होणार की नाही मग?
होणार होणार.
तयारी कर. तुला 9वी पास होऊन दाखव. माझं काय म्हणत?
नवी काय पास होणारच तो, ते काय नाही.
चला तोंड गोड करा सगळ्यांनी मस्त.
त्या परत तिने हे केलं.
मी पण करू काय?
मग
<laughs> म्हणजे तुम्ही काय लोक आहे?
धर. चला.
तिथे ठेवलास पेढा?
नाही.
असं नाही बोलत पिक्कू. मावशी.
मंदा माऊ बोल, मंदा माऊ नाही बोल तू, काय नाही मंदा.
ती परवा दिवशी
कोण माऊ बिऊ म्हणतंय मला, कोण काहीच म्हणत नाही.
बाय म्हणतो.
सगळे बाय म्हणतात. मंदा.
आम्हाला सांगितलंच नाही मग.
असं नाही बोलत पिक्कू.
करिश्मा म्हण.
बाई.
करिश्मा.
तिचं स्वतःच नाव तिला घ्यायला येत झालं अजून.
करिश्मा बोल.
तू येत नाही, तू येत नाही का? आम्ही जाऊ.
मंदा. आता मंदा बघील, तू बोललेली ऐकणार.
मंदा. ए मारत.
धर the.
आयो.
The.
चला. ओयो,
अगो बाई,
काहीच नाही झालं. कुठं काय झालं?
कुठे काय झालं?
डोक्यावर पड.
काय नाही झालं.
हा तिथं डोक्यावर तुझ्या पकडून मारला परत मांजर.
स्टंट मारलीस तू.
मांजर परत मारील. जा बाय कर आईला, आईला आवा देऊन जा. जा मामाला आईला आवा दे. बाय सांग.
तू जातो बाबू?
दे आवाज, आवाज दे.
आवा दे आईला, चल आईला दे.
आवाज दे. दे असं.
गालावर दे, गालावर.
गालावर दे, गालावर दे, गालावर दे. दे लवकर.
जायचं, चल उशीर झाला.
चल लवकर दे, लवकर दे.
आवा दे.
आवाज दे.
जायचं जायचं, चल आवा दे.
वाजले भरपूर, तुम्ही थांबत नाही आणि उगाच हे नको मग.
<laughs> चला येतो आम्ही.
काय थांबत नाहीत मग आता काय पडली पोरगी.
अरे पडली. जाय, कोणी सांगितलं तुला? तो शिगत
नाही परत गणपतीला आलो ना मी, थांबेल तेव्हा.
येणार का?
हो येणार.
तर चला, आता आम्ही चाललोय घरी. संध्याकाळचे आहेत ना, 7 वाजलेत आणि पाऊस पण आलाय.
पुढं गाडी आहे, पुढं गाडी आहे, गाड्या मोडतील.
तर आता चाललोय. इथे पिकू, इथे आर्यन आम्हाला सोडायला आलेत आणि ते गेलेत रोड क्रॉस करून यायला, ओमकारला घेऊन गेलेत आणि आता येतील. या साईडून जायचंय आम्हाला, या साईडून. आणि हा साईड रत्नागिरीला जातो, हा साईड राजापूरला. चला, येतील आता 2 मिनिटात. आता आहे ना आम्ही घरी आलो, 8 वाजलेत. तिकडून 7 वाजता निघालो होतो आम्ही आणि आता 8 वाजलेत घरी यायला. भिजलोय बघा खूप खूप.